मी शरद पवार आणि संतोष चौधरी यांचा कट्टर समर्थक होतो. माझी काही चूक नसताना मला पक्षाचे तिकीट दिले नाही. संतोष भाऊ चौधरींनी मला दुसऱ्या वार्डातून निवडणूक लढण्यास सांगितले. मी दुसऱ्या वार्डातून का निवडणूक लढवू, म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या पक्षात प्रवेश केला असल्याचे प्रदीप देशमुख यांनी सांगितले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
पण अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. एकेकाळी आपण संतोष चौधरीचे कट्टर समर्थक म्हणून ओळख होती. नेमका प्रवेश करण्यामागे आज उद्देश काय आपला?
मी ॲक्च्युली माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा एक कट्टर निष्ठावंत कार्यकर्ता गेल्या 25 वर्षापासून त्यांच्यासोबत होतो. पण गेल्या 10 वर्षापासून मी संतोषभाऊ चौधरींचा कट्टर समर्थक होतो. त्यांच्या शब्दाला मान देऊन मी कोणत्याही पक्षात गेलो नाही. बाकीचे नगरसेवक पक्षातून सोडून चालले गेले, पण मी त्यांना सोडलं नाही. पण आज रोजी माझं काही चूक नसताना मला तिकीट नाकारण्यात आलेलं आहे आणि दुसऱ्या प्रभागातून त्यांनी नगरसेवक आयात केलेला आहे ह्या प्रभागात. आणि गेल्या 10 वर्षापासून मी प्रभागात पूर्ण गोरगरीब रोगांचे कामं करतो आहे. नंतर बेरोजगार 200-250 मुलं मी दीपनगरमध्ये लावलेले आज. ते सर्व लोकं त्यांचे फॅमिलीचे लोकं म्हणतात की तुम्ही इकडनं लढा, घाबरू नका कोणालाच. आणि काही लोकं काय आहे दादागिरी करून घाबरवण्याचा प्रयत्न करतात आहे. पण आता दादांशी माझं अजितदादांशी बोलणं झालं, उमेश भाऊंनी फोन लावून माझं बोलणं करून दिलं. दादांनी एकच सांगितलं की कोणाशी घाबरू नको, कोणी तुला फोन केला, कोणी त्रास दिला, फक्त तिथे पोलीस कंप्लेंट करून तिथे कंप्लेंट कर त्याच्या नावाची, पुढे मी बघेल काय करायचं आहे. आणि तुम्ही उद्या फॉर्म भरल्यावर तिथे तुम्ही दोघी उमेदवारांनी जाऊन PI साहेबांना पूर्ण माहिती द्या की आम्ही इथून तुम्ही फॉर्म भरला आहे, कोणी तुम्हाला त्रास देत असला तर त्यांचे नाव आम्हाला द्या. कारण काय आहे, हा जो मतदारसंघ आहे माझा, मी गेल्या 10 वर्षांमध्ये तिथे खूप गोरगरिबांचे आरोग्याचे कामं करतो आहे, हॉस्पिटलचे कामं करतो आहे, बेरोजगार लोकांना महिलांना काम देतो आहे. ते लोकं म्हणतात की तू इथूनच लढ. आणि माननीय संतोष भाऊ चौधरी मला म्हणतात की बा तू 15 बंगला म्हणून लढो, तर माझा जो मतदारसंघ नसता मी तिथे का जाऊ? आणि तुम्ही तिकडचा उमेदवार इकडे आयात करताय, याच्या मागचं कारण काय? मी वरिष्ठांशी सर्वांशी बोललो, सर्वांनी एकच सांगितलं की आता पूर्ण पर्याय एकच आहे तुला की अजितदादांकडे प्रवेश कर, दादांशी बोल. म्हणून मी आज हा प्रवेश केलेला आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर.
खूप साऱ्या कार्यकर्त्यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. नेमकं आजच हा प्रवेश इतका होण्याचा उद्देश काय?
हे कार्यकर्ते नाहीत तर हे आपापल्या भागातील नेते आहेत, माजी नगरसेवक आहेत आणि आता नगरपालिका निवडणुका सुरू झाल्या आहेत. नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने या लोकांनी मागच्या कालखंडामध्ये त्या आपल्या भागामध्ये विकासात्मक काम करण्याचा जो प्रयत्न केला, परंतु त्यांच्या त्यात यश आलं नाही, कारण त्यांना काम करण्याची मुभा नव्हती. म्हणून वार्डातील आणि आपल्या भागातील नागरिकांना न्याय देण्यासाठी आज त्यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वात या ठिकाणी प्रवेश केला. कारण त्यांना अपेक्षा आहे की आपल्या भागातील विकास हा अजितदादाच्या नेतृत्वातच या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून आज या ठिकाणी आमचे प्रदीप देशमुख, रफीक भाई यांचं खूप मोठं काम त्या ठिकाणी लोकांच्या जनसेवेचं. गेल्या 2, 2.5, 3 वर्षापासून मी यांच्या मागे लागलो होतो की तुम्ही अजितदादांच्या या राष्ट्रवादीच्या प्रवाहामध्ये या, परंतु ते म्हणत होते की योग्य वेळ आल्यावर मी माझ्या समाजातील सर्व लोकांना विचारून मी नक्कीच तुमच्यासोबत येईल. तो आज दिवस उजाडला. त्यानंतर आमचे इरफान भाई हे रेल्वे उत्तर वार्डामध्ये एक आपली स्वतःची ताकद घेऊन त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून प्रतिनिधित्व करत आलेले आहेत. यापूर्वी आमच्यामध्ये नईम पठाण असतील, त्यापेक्षा आमचे अजून आशिक खान, शेर खान जे आमच्या खडका रोड आणि संपूर्ण त्या भागामध्ये संपूर्ण चौफेर त्यांचं एक चांगलं नाव, एक मोठे उद्योगपती व्यापारी ते आहेत. असे सर्वच लोक अजितदादांच्या नेतृत्वात भुसावळात प्रवेश करतात. त्याला कारण एकच आहे, मागच्या काळामध्ये गेल्या 15 वर्षात त्यांच्या वार्डात गल्ली बोळात वाड्या वस्त्यांमध्ये कुठेही विकास हा झालेला नाही आणि लोकांमध्ये राहायचं आहे, समाजात राहायचं आहे, तर आपण ज्या वेळेला नगरसेवक म्हणून मतं मागायला जातो, लोक आपल्याला निवडून देतात, तेव्हा आपलं कर्तव्य असतं त्या भागामध्ये त्या लोकांना आपण सगळ्या सुविधा दिल्या पाहिजे आणि त्याच सुविधा देण्याच्या अनुषंगाने आज अजितदादाकडे एक चांगल्या पद्धतीने पाहिलं जातं. आणि परंतु या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपल्या ताकदीने आमच्या सगळ्या बांधवांच्या सह आम्ही स्वबळावर या ठिकाणी लढतो आहे आणि आम्ही नगराध्यक्षसह संपूर्ण वार्डात प्रत्येक उमेदवार त्या ठिकाणी देणार आहोत.